श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोड ताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण एकदम सॉफ्ट आणि चपातीसारख्या नाचणीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. अगदी सॉफ्ट बनवलेल्या आहेत, बघू शकता. खूपच छान रेसिपी आहे, एकदा नक्कीच पहा पूर्ण व्हिडिओ कशा बनवल्या आहेत म्हणून. चला तर वेळ वाया न घालवता आपण लवकर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर सर्वात आधी गॅसवर एक भांडं ठेवून घ्यायचं आहे. मी एक छोटं पॅन ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलं आहे. मेजरमेंट मोजूनच घ्यायचं आहे, याचं अंदाजे करू नका. एक ग्लास पाणी घेतलं आहे आणि दोन वाट्या नाचणीचे पीठ घेतलेलं आहे. बघू शकता पाणी उकळलेलं आहे. पाणी जेव्हा उकळी येते तेव्हा ह्या त्या पाण्यामध्ये एक वाटी नाचणीचे पीठ टाकून घेतले. त्यानंतर अजून एक वाटी घेतले, त्याच वाटीने मोजून घ्यायचे. अजून एक वाटी टाकून घेते, पाहू शकता. चमच्याने थोडं पसरून घेऊ. बघू शकता मस्त पाणी उकळतंय. थोडंसं पसरून घेऊ. थोडंसं हलकं हलकं मिक्स करायचं आहे, पूर्ण मिक्स करू नका, वरचं वरचं खालीवर थोडंसं करून घ्या. एकदम हलक्या हाताने करायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि यावर पाच मिनिटे आपण झाकण ठेवू. गॅसची फ्लेम बंद करून घेतली आहे आणि पाच मिनिटानंतर काढून घेतले झाकण. आणि हे मिश्रण आपण आता एका परातीमध्ये काढून घेऊ.
बघू शकता एका छोट्या परातीमध्ये मी हे पीठ काढून घेतलेलं आहे. एकदम भुरभुरीत झालेलं आहे. बघू शकता परफेक्ट मेजरमेंट झालेलं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे त्याला, मस्त असं एकजीव करायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. त्यानंतर आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊ. थोडंसं याला हलकं असं याला थंड होऊ द्यायचं आहे, कारण हे जास्तच गरम आहे. अगदी थंड होऊ द्यायचं नाही आहे. हाताला चटके आपण सहन करू शकू तिथपर्यंत आपल्याला करायचं आहे. गरम गरमच करून घ्यायचं आहे. एका वाटीत पाणी घेऊ आणि हाताला थोडं थोडं पाणी लावून हात असे ओले करून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हाताला पाणी लावून लावून पाहू शकता हे पीठ मी एकजीव करून घेतलेलं आहे. मस्त सॉफ्ट झालेलं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही मीठसुद्धा घालू शकता. मला मीठ टाकून भाकर आवडत नाही म्हणून मी घातलेलं नाही, पण मीठ टाकून खूपच छान लागतात, पण मला आवडत नाही म्हणून मी नाही घातलं. छान असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर याचे पेढे बनवून घेऊ. बघू शकता तुम्हाला ज्या आकारात हवेत, लहान मोठे तसे करून घ्यायचे आहेत. मी मोठेच करणार आहे. एक पेढा घेऊन गोळा तयार करून घेऊ आणि पीठ लावून मस्त लाटून घेऊ. मस्त पीठ लावून आपण लाटून घेऊ. बघू शकता अजिबात काहीच त्रास होत नाही, ला लाटताना मस्त होते.
जर लाटण्याला चिपकायला लागलं ना तर हलकं असं पिठाचा हात फिरवायचा आहे. बघू शकता किती छान पातळ अशी चपातीसारखी भाकरी झालेली आहे. बघू शकता कशी मस्त पातळ झालेली आहे, मस्त झालेली आहे. आता आपण शेकून घेऊ. आपल्या हिशोबाने करा, जेवढी लहान पाहिजे असेल, मोठी पाहिजे असेल. आमच्या घरी मोठीच भाकर खातात, त्याच्यामुळे मस्त पातळ अशी चपातीसारखी बनवली आहे. छान झाली होती. एकदा तुम्ही नक्कीच करून पहा अशा प्रकारे, खूप छान होतात. मस्त फुगतात हे आणि मग चपातीसारख्या छान होतात भाकरी. तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही ह्या भाकरी खातायत म्हणून. मी पाच ते सहा दोन वाटी पिठामध्ये बनवले आहेत, मस्त झालेले आहेत. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, खूपच छान नाचणीची भाकर होते. सर्व अशाच प्रकारे करून घेतल्यात मी. बघू शकता मस्त भाकरी झालेल्या आहेत, मस्त पातळ सॉफ्ट, इतक्या नरम आहेत ना, खूप छान झालेल्या आहेत भाकरी. बघू शकता किती सॉफ्ट आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी अतिशय महत्त्वाचा ठरू शकतो. खूप छान भाकरी झालेल्या आहेत. श्री स्वामी समर्थ सर्वांना.